श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण मंगळवारचा सोपा तोडगा पाहणार आहोत. म्हणजेच मंगळवारी कोणते उपाय तुमच्या आयुष्यातील संकटे झटक्यात दूर करतील हे पाहणार आहोत. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात समस्या असणे ही साधारण गोष्ट आहे, पण अनेकदा उपाय करूनही समस्या अडचणी दूर होत नसतील तर टेन्शन हे येतंच. अशा वेळी अनेकांना संकटमोचन हनुमान आठवतो. शास्त्र सांगतं की दर मंगळवारी हनुमानाची पूजा केली तर सर्व संकटे दूर होतात, कारण मंगळवार हा हनुमानाला समर्पित असतो. हनुमानाची दर मंगळवारी मनोभावे पूजा करून काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. हे उपाय कोणते आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. असं म्हणतात की हनुमानाला तुळशीचे पाने खूप प्रिय आहेत, त्यामुळे दर मंगळवारी हनुमानाला तुळशीची पाने अर्पण करावीत, पण ही पाने स्त्रियांनी तोडू नयेत. हनुमानाला सिंदूर म्हणजेच कुंकू अर्पण करावे. हनुमानाला सिंदूर अर्पण करणे शुभ मानले जाते. मंगळवारी हनुमानाला नारळ अर्पण करावा. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करा, याने नक्कीच तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर होण्यास मदत होईल. ओम क्रम क्राम क्राम सह भौमाय नमः या मंत्राचा मंगळवारी जप नक्की करा, यानेही निश्चितच तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यास मदत होईल. मंगळवारी हनुमानाला अकरा पिंपळाची पाने अर्पण करावीत. मंगळवारी मोहरी किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमानासमोर लावावा. हे सर्व उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत ते नक्कीच तुमच्या आयुष्यातील मार्गदर्शक ठरतील. यामुळे तुमच्या आयुष्यातील जी काही संकटे, जी काही अडचणी, अडथळे आहेत ते दूर होण्यास नक्कीच मदत होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या व्हिडिओचा जर विषय तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्याकडे येईल. धन्यवाद.